आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मनोजदादा जरांगे पाटलाचा आज पाचवा दिवस आहे. आमचा माणूस अन्न न खाता पाणी न पिता इथं झगडतो आहे आणि आम्ही रस्त्यावर आहोत. पण शासन किंवा कोर्ट आदेश देत, गाड्या खाली करा. सरकार द्यायचं, कोर्ट द्यायचं, हे ना पक्ष फोडता येते, चार पक्ष एकत्र करून सरकार बनवता येतं, सगळं जमतं. आणि म्हणून सरकारने आदेश द्यावे शासनाला की ओबीसी मधून GR करून द्यावं. एका घंट्यात मुंबई खाली होईल, 10 मिनिटात खाली.
अहो 10 मिनिटात.
कारण का खेड्यापाड्यातले लोक इथं पाणी नाही, जेवण नाही, खाण्यासाठी आम्हाला काही नाही, ते घेऊन येतात गरीब बिचारे. आणि आम्ही जर शेतकऱ्यानंच जर इथं धान्य नाही मुंबईला दिलं तर मुंबईकर काय खाणार?
आपल्या चांगल्या न्यूज
माती खाणार का ढेकळं खाणार, काय खाणार? सगळा माल आमचाच आहे.
आपल्या चांगल्या न्यूज दाखवा प्रेस बांधवांनो.
चांगला निवड दाखवा.
आम्ही पिकवतो.
नाही नाही, तोपर्यंत उपाशी राहायचं का? तोपर्यंत उपाशी कसं राहायचं?
उगाच भडकवायचं काम करू नका.
खाण्याचं हो हो का, भाकरी भाकरी, ठेसा, चपात्या, पाणी प्यायला लागेल का नाही?
सरकार हाय.
ते सगळं लागणार आहे ना, ते खाना झाल्याशिवाय. म्हणून कोर्टाला आमचे हात जोडून विनंती आहे, कोर्टाने सरकारला आदेश द्यावे की कशासाठी ओबीसी मधून मराठ्याला आरक्षण देण्यासाठी कोर्टाने आदेश द्यावे. आम्ही 10 मिनिटांमध्ये मुंबई खाली करतो. आम्हाला
आरक्षण मिळाल्याशिवाय ज्या खेळत नाही तर मुंबईला बाई फास देईल, पण आरक्षण घेतल्याशिवाय जात नाही माघारी. तुम्ही किती लावा ताकद, हा
फक्त मराठ्याच्या पोराला भडकायचं काम करू नका म्हणून पोलीस डिपार्टमेंटला माझे हात जोडून विनंती आहे, तुम्ही सहकार्य करा, तुम्ही भडकू नका.
माझ्या हा तुम्हाला काम केलं तर मग
पोलीस डिपार्टमेंटला सगळे सहकार्य करतात, आम्ही सगळे शांततेत आहोत.
अतिशय शांत बसा, शांत आम्ही
पोलीस डिपार्टमेंटला सहकार्य करा.
रुमणं आमचं रुमणं लय बेकार आहे मग.
आणि म्हणून अजून गावातून धोत्रे यायचे बाकी आहेत.
लाख मराठा, मराठा, लाख मराठा.
देवेंद्र फडणवीस साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब
तुम आगे बढ़ो, दादा तुम आगे बढ़ो.
अरे आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही, आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही, आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.